माझं जर लवकर लग्न माझ्या आईवडिलांनी करून दिलं नसतं तर माझ्यावर ही वेळ आली नसती. माझंच मागच्या जन्मीचं कुठलं तरी पाप असेल त्याचीच फळं मी आज भोगतीये. नमस्कार, मी यशवंती शिंदे. आपल्यावर उद्भवलेली ही जी वाईट परिस्थिती आहे, म्हणजे आज कुठलाही क्षण असो, कुठलीही वाईट घटना असो, वाईट आपत्ती असो, त्या आपत्तीमागे कुठल्या तरी दैवी शक्तींचा हात आहे किंवा कुठल्या तरी काल्पनिक कुणीतरी केलेल्या चेटूक, जादूटोणा, मंत्रतंत्र ह्यांचा प्रभाव आहे असं पण स्त्रियांना वाटू लागतं कधी कधी. त्यामुळं स्त्रिया दैवाधीन बनतात, अंधश्रद्धाळू बनतात आणि त्याच्यातून त्या स्वतःच देवऋषांकडे जातात आणि स्वतःचं शोषण करून घ्यायला तयार होतात. आता याचं आणखी एक उदाहरण मी सांगते. माझ्या एका मैत्रिणीची बहीण आहे जिचा बालविवाह झाला. बालविवाह झाला आणि साधारण 14व्या 15व्या वर्षी ती विधवा पण झाली. विधवा झाल्यानंतर ती स्वतःला आयुष्यभर काय कोसते, आजही ती अविवाहितच आहे. ती स्वतःला कशा अर्थानं कोसते की माझंच नशीब फुटकं होतं, त्यामुळं माझ्या वाट्याला असल्या सगळ्या वाईट गोष्टी आल्या. मग असं विचार करण्यामागचं रिझन ती असं शोधत नाही की माझं जर लवकर लग्न माझ्या आईवडिलांनी करून दिलं नसतं तर माझ्यावर ही वेळ आली नसती, किंवा माझा नवरा मेला नसता तर माझं नशीब फुटकं नसतं, किंवा माझं जर पुनर्विवाह माझ्या आईवडिलांनी लावून दिला असता, माझ्या घरच्यांनी लावून दिला असता तर माझ्यावर ही वाईट वेळ ओढवली नसती, असा विचार तिच्या डोक्यात येत नाही. ती परिस्थिती शरण होते, दैवाधीन बनते, माझंच मागच्या जन्मीचं कुठलं तरी पाप असेल त्याचीच फळं मी आज भोगतीये, अशी जी तिची मानसिकता बनून जाते, त्याच्यामुळे ती आणखी देवाधर्माच्या अधीन होते. मग निदान ह्या जन्मी आपलं वाईट झालेलं आहे तर पुढचा जन्म तरी आपला चांगला जावा, पुढच्या जन्मात तरी आपलं चांगलं व्हावं आणि पुढचा जन्म आपला आज जसा हलाखीचा जातोय तसा जाऊ नये ह्याच्यासाठी ती प्रयत्न करायला लागते, देवाधर्मांची पूजा करते, उपास तपासाच्या आहारी जाते. परंतु तिच्या हे लक्षात येत नाही, माणसाचा पुनर्जन्म कुणी पाहिलाय का? माणसाचा पूर्वजन्मही कुणाला माहीत नाही आणि ह्याच्यानंतर माणूस एखादा जन्म घेणार आहे हेही ह्याला कुणाला माहीत नाही. ॲक्च्युली खरं तर समाजात कुणीच आजपर्यंत तसं पाहिलं नाही की मला मागच्या जन्मी मी राजा होतो किंवा भिकारी होतो किंवा कुणीतरी होतो आणि ते मला आठवतंय आणि माझं फार भारी होतं, मग मी माझ्या मागच्या जन्मातल्या आईबापांकडे जातो किंवा माझ्या मागच्या जन्मातली मुलं माझी इथे आहेत, असं आजपर्यंत कुणालाही आठवलेलं नाही. तरी पण आपण पुनर्जन्मावर विश्वास ठेवतो, म्हणजे मागचा पूर्वजन्मीचं पाप पुण्य ह्याच्यावर विश्वास ठेवतो आणि आजच्या सध्याच्या चालू जिवंत आयुष्यात स्वतःचं शोषण करून घेतो. आणि याला खेदानं आपल्याला असं म्हणावं लागतं की स्त्रिया या परिस्थितीला खूप लवकर बळी जातात आणि ह्या सगळ्या समाजांमध्ये स्त्रिया खूप आघाडीवर आहेत. आपण आजकाल म्हणतो की सुशिक्षित माणसांमध्ये तर जास्त अंधश्रद्धा असायला नकोत, परंतु एक वाईट चित्र जास्त नजरेस असं दिसून येतं की जेवढं जास्त माणसं शिकतात किंवा जास्त जेवढ्या शिकलेल्या स्त्रिया असतील तेवढ्या त्या जास्त काटेकोरपणे अंधश्रद्धांचं पालन करतात, हे मी मघाशी पण बोलले होते. त्याप्रमाणे माझी आणखी एक मैत्रीण आहे जी स्वतः विज्ञान विषयात पदवीधर, उच्च पदवी प्राप्त केलेली आहे. तिच्या आयुष्यामध्ये तिला विज्ञानाचे अतिशय चांगले अनुभव आलेले असताना सुद्धा ती अंधश्रद्धा कशी बनली याचं उदाहरण पाहून मला आश्चर्य वाटतं. याचं कारण असं की लग्नानंतर साधारण 16, 17, 18 वर्षे जरी झाली तरी तिला बाळ झालं नव्हतं. मग हे बाळ होण्यासाठी तिनं खूप देव, पूजा, अर्चा, उपास, तापास सगळं काही केलं, परंतु तिला शेवटी एका तज्ज्ञ, उच्च शिक्षित, फॉरेन रिटर्न्ड अशा डॉक्टरांची तिला भेट घ्यावी लागली आणि त्या डॉक्टरांच्या प्रयत्नांनीच तिला साधारण लग्नाच्या 18 वर्षानंतर आज मूल झालं. मग हे मूल झाल्यानंतर तिनं विज्ञानाची विद्यार्थिनी असलेल्या माझ्या मैत्रिणीनं डॉक्टरांचे आभार तर मानायलाच हवेत, परंतु आपल्याला हे सगळं हे जे आज मातृत्व मिळालं हे विज्ञानाची देण आहे, तंत्रज्ञानाची देणगी आहे, असा विचार न करता ती ज्या आजपर्यंत करत आलेली उपास तापास, व्रतवैकल्य, पूजा अर्चा होती, ती ज्या बाबांनी सांगितली त्या बाबांची ती भक्त बनली आणि तिला आपल्या बाबांच्याच आशीर्वादामुळे आपल्याला हे बाळ झालेलं आहे अशी ती तिचा समज बनलेला आहे. मग अशा समजांचं आपण काय करायचं, ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं स्त्रियांनी, याबद्दलही आपल्याला आज प्रयत्न करणं गरजेचं वाटतं. स्त्रियांच्या अंधश्रद्धांना घरातून सुद्धा थोडंसं पाठबळ मिळतं असंही आपल्याला दिसून येतं. म्हणजे आता मगाशी सुरुवातीलाच म्हटलं त्याप्रमाणे फक्त स्त्रियाच समाजात अंधश्रद्धा असतात का, तर नाही, पुरुषही घरातले अंधश्रद्धाळू असतात. त्यामुळं बाहेर जरी मोठमोठ्या गप्पा मारत आपण अंधश्रद्धांना नावं ठेवत असलो किंवा बाहेर काही पुरुष अंधश्रद्धांना नावं ठेवत असले तरी स्वतःच्या घरात जेव्हा अंधश्रद्धा चालतात तेव्हा ते विरोध करत नाहीत. ह्याचंच आणखी एक उदाहरण मी सांगते की आमचे एक मित्र आहेत जे सत्यनारायणासारखी पूजा असू दे किंवा मार्गशीर्षचे उपवास असू दे, इतर आणि कुठल्या कुठल्या पूजा ज्या स्त्रिया करतात त्याच्यावर फार मोठमोठ्याने टीका करायचे. परंतु स्वतः त्यांनी घर बांधलं आणि ते घर बांधल्यानंतर त्यांच्या घरात त्यांनी अगदी 20 ते 25 हजार रुपयांची दक्षिणा भटजींना दिली आणि त्या भटजींना घरी बोलवून छान थाटामाटात पूजा घालून काही हजार लोकांना जेवण दिलं घरी. आणि त्याच्याबद्दल आम्ही विचारलं त्यांना, काय तुम्ही तर फार विरोधक होता आणि असं कसं करता की तुमच्या घरातच तुम्ही तुमच्या म्हणजे पूजा अर्चा केली, त्याच्यासाठी मोठी देणगी दिली, दक्षिणा दिली, हे चुकीचं आहे असं तुम्हाला वाटत नाही का? तर त्याच्यावर ते म्हणाले, की अहो असं कसं म्हणता, आणि मी जर नाही म्हटलो तर माझ्या पत्नीला किती राग येईल, माझी श्रद्धा नाही मान्य आहे पण माझ्या पत्नीची श्रद्धा आहे ना, असं म्हणून त्यांनी ती वेळ मारून नेली. तर मला असं याच्यातून जाणवतं की स्वतः पुरुष पण अंधश्रद्धाळू असतात, परंतु त्यांना पत्नीच्या नावावर ते खपवायचं असतं आणि त्याच्यातून ते म्हणजे पत्नीला विरोध, म्हणजे स्वतःची जर तुम्ही विचारसरणी इतर सर्व गोष्टींमध्ये थोपत असाल किंवा मान्य करायला भाग पडत असाल कुटुंबामध्ये, तर स्त्रीला ही सुद्धा गोष्ट तुम्ही समजावून सांगू शकता. आणि प्रत्येक घरात पुरुषांचाच अधिकार चालत असल्यामुळं पुरुषांना हे सांगणं शक्य आहे किंवा तिला समजावून पटवून देणं शक्य आहे, परंतु ते तसं करत नाहीत आणि स्त्रीला स्वातंत्र्य देतात की बाई तू ही पूजा अर्चा वाढवू शकतेस, तू कर्मकांड करू शकतेस, तुला माझा कसलाही विरोध असणार नाही. त्याच्यामुळे स्त्रिया आणखीच आधीच त्यांची माइंडसेट तसा झालेला असतो की अमुक अमुक देवाची आपल्यावर कृपा व्हावी, आपल्या घरावर वाईट दृष्टी पडू नये किंवा देव आपल्या घरावर कोपू नये, आपल्या कुटुंबावर त्याचा शाप लागू नये, अशा पद्धतीनं आधीच त्यांची मानसिकता असते आणि त्याच्यात पतीचं पण तिला पाठबळ मिळतं. त्यामुळे अंधश्रद्धा वाढायला जास्त प्रोत्साहन मिळतं असं मला वाटतं. मग या सगळ्या प्रकारातून हे सगळं चुकीचं आहे, ह्या सगळ्या प्रकारातून स्त्रियांनी बाहेर पडायला हवं हे तर खरं आहे. मग हे कसं करायचं, ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं? मला वाटतं आपण शिक्षित आहोत, प्रत्येकजण आजच्या पिढीत अशिक्षित आहे अशी फार लोक निदान महाराष्ट्रात तरी पाहायला मिळतील. त्यामुळं एखाद्या घटनेचा, एखाद्या घटनेचा, एखाद्या परिस्थितीचा कार्यकारण भाव लावायला आपण शिकलं पाहिजे आणि तसे दृष्टिकोन आपल्या घरात निर्माण केले पाहिजे. आपल्या मुलांना आपण तसं शिकवलं पाहिजे. स्त्रियांमधील अशा अंधश्रद्धांचं स्वरूप पाहिल्यानंतर त्या आपल्या समाजासाठी किंवा कुटुंबासाठी घातक आहेत असं सुरुवातीला जे विधान केलं ते कसं बरोबर आहे याच्याबद्दल मी थोडं विवेचन करते. तर स्त्रियांमधील अंधश्रद्धा या अर्थाने घातक आहेत की साधारणपणे स्त्रीचं अर्ध आयुष्य कुटुंबात जातं असं माझं निरीक्षण आहे. त्याच्यामुळं स्त्रियांनी आपण ज्या गोष्टी आजपर्यंत पाळत आलो, उदाहरणार्थ मी एखादी गोष्ट करते तर ती मी माझ्या मुलीला शिकवणार, माझ्या मुलाला शिकवणार, मी माझ्या सुनेला शिकवणार आणि अशा पद्धतीनं ती पुढं सर्क्युलेट होत राहणार. आणि त्याच्यामुळं हे एक दुष्ट प्रथा आपण आपल्या मुलांना शिकवून पढवून हाच वारसा जर मी माझ्या मुला-मुलींना दिला तर त्याच गोष्टी ते पुढं आपल्या परंपरा, प्रथा, रूढी ह्याच्या नावाखाली त्यांच्या पुढच्या पिढ्यांना देत राहतात. म्हणून त्या अर्थानं विचार केला तर या स्त्रियांमधील अंधश्रद्धा किंवा स्त्रियांमधील काही समज, गैरसमज घातक आहेत आणि त्यामुळं आपण या सगळ्यामधून बाहेर पडायला हवं. ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी उपाय काय आहेत? तर सगळ्यात प्रथम स्त्रिया शिक्षित असू देत किंवा अशिक्षित असू देत, त्यांनी स्वतः वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अंगीकार करायला शिकलं पाहिजे. आपल्या आसपास ज्या घटना घडतायत त्याच्या चिकित्सक दृष्टीने पाहणी केली पाहिजे, परीक्षण केलं पाहिजे. एखादी गोष्ट कुणीतरी सांगतंय म्हणून किंवा आजपर्यंत चालत आलेली आहे म्हणून ती मान्य न करता आपण स्वतःच्या निरीक्षणातून, स्वतःच्या परीक्षणातून, स्वतःच्या अनुभवातून ते तसं खरंच तसं आहे का, ते तसं खरंच कुणाच्या बाबतीत घडलंय का आणि खरंच त्याचा आपल्या आयुष्यात काही उपयोग आहे का, याची पाहणी करून स्त्रियांनी आपले दृष्टिकोन ठरवावेत आणि पर्यायानं तिचे सर्व विचार तिच्या मुलांमध्ये, सुनांमध्ये, कुटुंबातील सर्व व्यक्तींमध्ये रुजवले जातील. त्याच्यामुळं वैज्ञानिक दृष्टिकोनाचा स्वीकार करणं ही आज अतिशय काळाची गरज बनलेली आहे. केवळ स्त्रियाच नाही तर समाजातील सर्वच घटकांनी आपले शोषण होऊ द्यायचे नसेल आणि आपण प्रगतीच्या दिशेने वाटचाल करावी असं जर वाटत असेल तर वैज्ञानिक दृष्टिकोनाचा स्वीकार, चिकित्सक दृष्टिकोनाचा अंगीकार याला पर्याय नाही असे मला वाटते. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी अंधश्रद्धा निर्मूलनासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली आणि त्याच्यातून समाजातील लोकांचे शोषण होऊ नये, समाजातील लोकांना योग्य तो वैज्ञानिक दृष्टिकोन मिळावा, कार्यकारण भावाची समजण्याची, कार्यकारण भाव समजण्याची वाढ व्हावी ह्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि या प्रयत्नातच त्यांना आपले आयुष्य गमवावे लागले. त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवूनच समाजात आणखी काही कार्यकर्ते त्यांच्या विचारानेच वाटचाल करीत आहेत आणि परिवर्तनाची पहाट शोधत आहेत. त्या विचारांना प्रोत्साहन देण्यासाठी पर्यायाने आपले स्वतःच्याच प्रगतीसाठी किंवा स्वतःच्याच वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अंगीकार करून वाटचाल करणे गरजेचे आहे. तरच अंधश्रद्धा हा लागलेला जो कलंक आहे किंवा अज्ञान अंधकाराचा जो तिमिर आहे जो आपल्या समाजात आपल्याला पाहायला मिळतो तो कमी होण्यास मदत होईल. या सर्व अंधश्रद्धांमधून बाहेर पडण्याचे खूप सारे फायदे आहेत. याचा विचार करायला लागलो तर आपण आपल्या परिस्थितीमुळं काही वेळा असं पाहतो समाजात की बायका रोजगाराला जातात, ते पैसे कमावून आणतात, स्वतःच्या घरात भाजीला फोडणी घालायची असेल तर साधं पामतेल विकत आणतात. परंतु कुणीतरी सांगितले की अमुक देवाला 8-9 दिवस तुपाचा दिवा लाव तर तुझे गरिबी हटेल किंवा तुझ्यावरचं संकट नष्ट होईल, तर त्यासाठी ते त्या स्त्रिया करायला तयार होतात. ह्या अंधश्रद्धेतून जर आपण बाहेर पडलो किंवा ह्याचा जर सारासार विचार करून चिकित्सक दृष्टिकोनातून विचार करून जर यातून आपण बाहेर पडलो तर हेच जे दगडाच्या गोट्याभोवती ते तुपाचा दिवा जे लावणार आहे तेच तूप ते स्वतःच्या मुलाबाळांना खाऊ घालू शकतील. मुलाबाळांना घालायला चप्पल नसते, कधी कधी कपडे नसतात, परंतु आपण आपल्या धार्मिकतेतून बाहेर यायला तयार नसतो. हेच पैसे जर आपण आपल्या कुटुंबावर, आपल्या मुलांवर, मुलांच्या शिक्षणावर खर्च केले तर ह्याचा फायदा आपल्याच कुटुंबाला होणार आहे. त्याच्यामुळं आपण ह्या सगळ्याचा चिकित्सक दृष्टिकोनातून विचार करायला हवा. याबरोबरच दरवर्षी जत्रा, यात्रा, नवस, सायास हे आपण होत असताना पाहतो. ह्या एखाद्या देवाला किंवा देवीला बकरं करायचं झालं तर कमीत कमी 20-1 हजार रुपयांचा खर्च येतो. हेच पैसे जर आपण आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी खर्च केले किंवा एक त्यासाठी आपल्या मुलाला एखादा नोकरी लागेल असा एखादा कोर्स शिकवला मुलाला, मुलीला, किंवा तुमच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून तुम्ही जो देवाला नवस बोलताय आणि हे बकरं कापणार आहे त्याच्याऐवजी हेच पैसे खर्च करून तुम्ही तुमच्या घरावरती पत्र नसतील, छपरात राहत असाल, छत केलं किंवा फरशी टाकली किंवा अशा अनेक गोष्टींसाठी तुम्ही जे अशा धार्मिक अंधश्रद्धाळू कार्यांसाठी वापरणार आहात हे पैसे, तेच तुम्ही तुमच्या कुटुंबात वापरून तुमच्या कुटुंबाची उन्नती व्हायला मदत होईल. आणि हाच आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोनाचा फायदा असं म्हणता येईल. याबरोबरच अशा प्रकारच्या समजांना जे आपण पसरवत होतो की बघा ह्यांनी सुद्धा हा देवाला बकरं कापलंय, बघा ती सुद्धा अमुक अमुक उपास करते आणि देवाला दिवा लावते, असे समज सुद्धा पसरण्याचं कमी होईल. म्हणजे लोक असं समाजात दिसतं की एखादी श्रीमंत व्यक्ती असेल किंवा परिस्थिती चांगली असेल, उच्चभ्रू घरातली असेल, तर ते लोक ज्या काही प्रथा पाळतात तर त्या समाजातले इतर लोक त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं अशा उच्च शिक्षित उच्चभ्रू समाजातील स्त्रियांनी आणि त्या संपूर्ण कुटुंबानं जर अशा धार्मिक किंवा ज्याच्यातून शोषण होतं, कुठल्याही प्रकारचं आर्थिक शोषण होतं, अशा प्रकारच्या कृत्यातून बाहेर पडायचं ठरवलं आणि तसा पायंडा जर घालून दिला तर नक्कीच लोक त्यांचं अनुकरण करतील. त्यामुळं अशा घटनातून आपण सर्वांनी बाहेर पडणे स्वतःच्या व्यक्तिगत आणि कौटुंबिक याबरोबरच सामाजिक दृष्टिकोनातूनही अतिशय महत्त्वाचं ठरेल असा विश्वास वाटतो.